Hi friends, welcome back to Trendy Fashionista. तुमच्या ब्लाऊजची निवड चुकली तर तुम्ही नक्कीच आहात त्यापेक्षा जास्त जाड दिसू शकता. म्हणूनच लठ्ठपणा थोडाफार प्रमाणात लपवण्यासाठी ब्लाऊजची निवड कशी करावी याबद्दल काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नंबर एक, ब्लाऊजचा गळा. ब्लाऊजचा मोठा गळा प्रत्येकीला शोभून दिसतो असं नाही, त्यामुळे स्लिम दिसण्यासाठी ब्लाऊज शिवत असाल तर त्याचा गळा थोडा विचारपूर्वक शिवा. V shape neck, boat neck किंवा मागच्या बाजूने बंद गळ्याचे ब्लाऊज घातले तर आपण जास्त स्लिम वाटतो. ज्यांची पिअर शेप बॉडी असेल अशांना पुढच्या बाजूने चौकोनी असणारा गळाही शोभून दिसतो. कधीतरी अशा पद्धतीचे ब्लाऊज देखील तुम्ही नक्की ट्राय करून पहा. नंबर दोन, बाह्या कशा असाव्यात. बाह्यांची उंची आणि त्यावरचं डिझाईन यावरही तुम्ही जाड दिसता की बारीक दिसता हे अवलंबून असतं. फुल स्लीव्ज बाह्यांमध्ये अनेक जणी स्लिम दिसतात. तसेच कोपऱ्यापर्यंत लांब बाह्या घातल्यावरही दंडांना व्यवस्थित शेप मिळतो आणि ते जास्त फुगीर दिसत नाहीत. जर तुमचे दंड जाड असतील तर मेगा स्लीव्ज, पफ स्लीव्ज असणारे ब्लाऊज घालणं टाळा. नंबर तीन, ब्लाऊजचं कापड कसं असावं. कधी कधी एखादा कपडा फुगतो आणि मग त्यामुळे त्या कपड्यात आपण जास्त जाड दिसतो. म्हणूनच ब्लाऊज शिवण्यासाठीही फुगणारा कापड घेऊ नका. ब्लाऊजसाठी नेहमी सिल्क, शिफॉन, जॉर्जेट, क्रेप हे कपडे घ्यावे. चमकदार कपडा असेल तर अधिक स्लिम लुक मिळतो. वेल्वेट, ब्रोकेड अशा फॅब्रिकचे ब्लाऊज घालणे शक्यतो टाळा, कारण या फॅब्रिकच्या ब्लाऊजमुळे तुम्ही आणखीन जाड दिसू शकता. तसेच तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की तुमचा ब्लाऊज परफेक्ट फिटिंगमध्ये बसणारा असावा. जास्त लूज किंवा जास्त घट्ट बसणारा ब्लाऊज ओव्हरऑल साडीचं लुक खराब करतात.